नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला 15वा भाग आहे. आज आपण केळीमध्ये पोगा भरणीविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापनाचे शेड्यूल आपल्याला Sheti Udyogच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. केळी पिकासंदर्भातील त्वरित सूचना व शिफारशी व्हॉट्सअप चॅनलमार्फत दिल्या जातात. जलद अपडेटसाठी या व्हॉट्सअप चॅनलचा उपयोग करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. सर्व सोशल मीडिया जसे की व्हॉट्सअप, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर पोगा भरणीविषयी अनेक शेतकऱ्यांनी व कंपन्यांनी व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि पुढेही असे असंख्य व्हिडिओ अपलोड होत राहतील. अशा अनेक व्हिडिओंपैकी एका व्हिडिओचा उदाहरण किंवा संदर्भ म्हणून आज आपण वापर करणार आहोत. पाटील बायोटेक नावाच्या कंपनीने हा व्हिडिओ बनवलेला आहे. तिने यामध्ये केळी पिकाच्या तंत्रज्ञानाच्या नावाखाली चुकीची व अवैज्ञानिक माहिती आकर्षकपणे सादर करून यामध्ये पोगा भरणीच्या किटची प्रत्यक्षपणे जाहिरात केली आहे. तुम्ही विचारताल तुम्हाला काय समस्या आहे यांनी जाहिरात केली तर लक्षात घ्या, अशा प्रकारच्या चुकीच्या व अवैज्ञानिक माहितीद्वारे या कंपन्यांना औषध खपवण्याची गरज का भासावी? यांना आपल्या स्वतःच्या औषधांवर विश्वास नाहीये का? आणि या व्हिडिओचा संदर्भ तुमच्यापुढे स्पष्ट मांडण्याचा उद्देश फक्त याच कंपनीच्या नाही तर अशा सर्व कंपन्यांच्या बोगस उत्पादनाच्या, औषधाच्या व माहितीच्या वैज्ञानिक गुणवत्तेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणे आहे. यासोबतच पोगा भरणी किटसारख्या औषधांची अनावश्यकता व निरर्थकता देखील समजून घेणं आवश्यक आहे. अभ्यासासाठी या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या व्हिडिओद्वारे शेतकऱ्यांची पोग्या भरणीविषयी पारंपरिक कल्पना, भ्रामक समजुती आणि मानसिकता समजून घेण्यास मदत होईल. हे स्पष्ट मांडण्याचा आणखीन एक उद्देश आहे, तो म्हणजे पोगा भरणी संदर्भात कुणाचा अनुभव काय सांगतो याच्या पलीकडे जाऊन पोगा भरणीच्या वैज्ञानिक तथ्यांचं विश्लेषण करणं गरजेचं आहे आणि त्याचीच आज आपण इथे चर्चा करणार आहोत. या शेतकऱ्याची पोगा भरणी करण्यामागे काही ठराविक अपेक्षा आणि उद्दिष्ट आहेत, जसं की दोन पानामधील किंवा पेऱ्यामधील अंतर वाढावं, जमिनीतील अन्नद्रव्यांचं जलद शोषण फास्ट अपटेक व्हावं, पोगा सरळ वाढावा, पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढावी, व्हायरस आणि इतर जे रोग आहेत ते आटोक्यात असावेत. कंपनीच्या प्रतिनिधीने पण शेतकऱ्याच्या या समजुतीला अजिबात कोणतेही आव्हान न देता किंवा कोणतेही आडेवेडे न घेता ज्या कामासाठी तो इथं आलेला आहे त्या मूळ मुद्द्याला हात घातलेला आहे, तो म्हणजे पोगा भरणीचं किट खपवणे. शेतकरी दादा, मित्रा, भ्राता, पुत्रा हे शब्द वापरून एक भावनिक विश्वास किंवा नातं निर्माण केलं.
पोंगा भरणी करण्याच्या मागे शेतकऱ्यांनी ज्या समस्या, अपेक्षा व उद्दिष्ट ठेवली होती ती पोंगा भरणी करून खरंच साध्य होतील का, हा महत्त्वाचा प्रश्न बाजूला ठेवत औषध कसं वापरायचं याचं प्रात्यक्षिक दाखवलं. त्यामध्ये उभे पोगे, वाकडे पोगे दाखवले गेले आणि पोग्यातून औषध नसेल टाकता येत तर पाण्याच्या बेचकातून औषध ओतायला सांगितलं. अशा रीतीने आकर्षक पद्धतीने पोगा भरणीच्या किटची गरज पटवून दिली. शेतकरी पण खुश आहे. त्याच्याही मनात प्रश्न उरला नाही की मी 2 पिढ्या झालं केळी करत आहे, माझ्या वडिलांनी कधी हे किट वापरलं नाही, कोणत्याही बायोटेक कंपन्या अस्तित्वात नसताना सुद्धा चांगलं केळी उत्पादन घेत होते आणि ते येत पण होतं, पण आज मला अशा पोगा भरणी किट किंवा औषधांची गरज का भासत आहे? औषधांच्या या कृत्रिमरित्या भासणाऱ्या किंवा बाजारपेठेतर्फे भासविल्या जाणाऱ्या गरजेलाच कॉमर्स आणि टेक्नॉलॉजी म्हणतात. परंतु शेतकऱ्यांना कॉमर्स आणि टेक्नॉलॉजीची नाही, सायन्स आणि टेक्नॉलॉजीची मूळ गरज आहे. याच सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून आता आपण वैज्ञानिक विश्लेषण करूया की पोगा भरणीची खरंच गरज आहे का. त्यासाठी आपल्याला केळीच्या झाडाचं शरीर कसं काम करतं हे समजून घेणं आवश्यक आहे. आपण दिलेलं खत आणि पाणी झाडाची मुळी कशा प्रकारे शोषून घेते, मुळांद्वारे शोषलेलं पाणी आणि खते केळीच्या पानांपर्यंत कशी पोहोचवली जातात, सूर्यप्रकाशाच्या मदतीने केळीचे पाने या खत आणि पाण्याचा उपयोग करून कशा प्रकारे स्वतःसाठी अन्न आणि ऊर्जा तयार करतात, केळीच्या पानाद्वारे तयार झालेले हे अन्न किंवा ऊर्जा केळीची मुळे, बुंदा, पोगा केळीच्या घडाच्या निर्मिती व विकासासाठी कशा प्रकारे वापरली आणि साठवली जाते. जसं आपल्या शरीराच्या वाढीसाठी अन्न आणि पाणी आवश्यक असते, तसं झाडासाठी हे खत आणि पाणी महत्त्वाचं असतं. परंतु मानवी शरीर रचना आणि केळीच्या झाडांची शरीर रचना यामध्ये मूलभूत फरक आहे. आपल्याला तोंड असतं, त्यामुळे आपण अन्न चावून खातो आणि पाणी पितो, जे अन्न नलिकेद्वारे पोटामध्ये जातं आणि पचन संस्थेद्वारे शरीरामध्ये त्यावर काम केलं जातं. झाडांना तोंड नसतं, त्यामुळे ते मुळांच्या साहाय्याने खत आणि पाणी शोषून घेतात. मुळांनी शोषलेलं पाणी आणि खत झायलेम नावाच्या पाईपलाईनद्वारे केळीच्या प्रत्येक पानापर्यंत पोहोचवलं जातं.
केळीच्या पानांच्या खालच्या बाजूला रंध्र असतात. रंध्र म्हणजे छोटी छोटी छिद्र असतात ज्याद्वारे हवा आत बाहेर होते. याच रंध्रामधून कार्बन डायऑक्साईड हवेमधून आतमध्ये घेतला जातो. आता आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे की पानांचं काम काय असतं ते, तर प्रकाश संश्लेषण. आणि प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया पानांमध्ये कुठं घडते, तर झाडांच्या पानांमध्ये जी हरितद्रव्य असतात त्यामध्ये घडते. या हरितद्रव्यांमुळेच या पानांना हिरवा रंग येतो. पण प्रकाश संश्लेषण होणं म्हणजे नेमकं काय? प्रकाश संश्लेषण ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे ज्यामध्ये केळीची पानं सूर्यप्रकाश, पाणी आणि पाण्यामधील विद्राव्य खतं आणि सोबत कार्बन डायऑक्साईड याचा वापर करून अन्न किंवा ऊर्जा तयार करतात आणि या प्रक्रियेमध्ये वेगळा झालेला ऑक्सिजन पानांद्वारेच वातावरणामध्ये किंवा पानामधून बाहेर सोडतात. प्रकाश संश्लेषणादरम्यान केळीच्या पानांमध्ये तयार झालेलं अन्न किंवा ऊर्जा केळीच्या झाडाच्या वेगवेगळ्या भागापर्यंत पोहोचवण्यासाठी फ्लोएम नावाची वेगळी पाईपलाईन असते. फ्लोएमद्वारे हे अन्न केळीची मुळे, बुंधा, पोगा आणि केळीच्या घडाच्या विकासासाठी वापरण्यात येते आणि साठवली जाते. थोडक्यात झायलेम पाईपलाईनचा वापर मुळीच्या माध्यमातून जमिनीतून पाणी आणि खत वर नेण्यासाठी होतो आणि फ्लोएम पाईपलाईनचा वापर पानांद्वारे तयार केलेलं अन्न झाडाच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांचा विकास करण्यासाठी होतो. त्यामुळे झाडाची योग्य वाढ होते आणि ते निरोगी राहतं. आता तुम्ही विचारताल हे सगळं सांगायचं कारण काय? आपण हे समजून घ्यायला हवं की केळीच्या झाडाची स्वतःची एक शरीर रचना आहे जी मानव आणि प्राण्यांपेक्षा वेगळी आहे. मग एखादी बायोटेक कंपनी आली आणि सांगू लागली तुमची उंची वाढत नाहीये, भूक लागत नाहीये, केस गळत आहेत, शरीराचा विकास होत नाहीये, अंग दुखते, पेशी कमी झाल्यात, म्हणून त्यांनी एक विशेष बायोटेक वरण भात किट बनवलं आहे आणि हे वरण भात तुम्ही नाकातून, कानातून किंवा जिथे जिथे शरीरामध्ये भोक आहे तिथून सोडा किंवा त्याच वरण भाताने आंघोळ करा, म्हणजे ते त्वचेतून शरीरामध्ये जाईल आणि तुमच्या समस्या दूर होतील. हे ऐकून तुम्ही तो बायोटेक वरण भात किट विकत घ्याल का? तसं घेऊ पण शकता, तुमचं काही सांगू शकत नाही, पण शक्यतो आपण तो विकत घेणार नाही आणि अशा पद्धतीने बायोटेक वरण भात शरीराच्या कोणत्याही भोकातून आतमध्ये सोडणार नाही, कारण आपल्याला आपल्या शरीराची रचना समजते. निसर्गाने आपल्याला तोंड दिलेलं आहे, त्यामुळे आपण फक्त तोंडाद्वारे अन्न आणि पाणी घेतो, जे पचन संस्थेद्वारे पोटामध्ये जाऊन ऊर्जा निर्माण करते आणि आपल्या शरीराचा विकास होतो किंवा आपल्या शरीराला ऊर्जा मिळते, ताकद मिळते. पोगाभरणी ही संकल्पना कदाचित मानवाच्या शरीर रचनेवरूनच घेतली गेली असावी असा माझा अंदाज आहे.
पोगा म्हणजे केळीचं तोंड असल्यासारखं समजलं गेलं आणि जर तिथून खत आणि पाणी टाकलं तर ते थेट झाडाच्या पोटामध्ये किंवा आतमध्ये जाईल आणि झाडाची वाढ झपाट्याने होईल असा गैरसमज निर्माण केला गेला असावा. पोगा म्हणजे झाडाचा पचन मार्ग नाही, तो फक्त पाने आणि बुंद्यामधील एक भाग आहे. केळीचं झाड मुळांद्वारेच अन्न आणि पाणी घेतं, कारण त्याची शरीर रचनाच तशी आहे. पोग्यातून टाकलेलं खत झाडाच्या वाहतूक यंत्रणेत म्हणजे झायलेम आणि फ्लोएम यामध्ये थेट सामील होत नाही. म्हणून जर एखादी कंपनी सांगत असेल की हे औषध तुम्ही पोग्यातून किंवा पानाच्या बेचक्यातून टाका आणि ते झाडाच्या शरीरात जाईल, तर हे खरंच विज्ञानावर आधारित आहे का? कंपनीला तुमच्या झाडाच्या विकासापेक्षा त्यांचं उत्पादन विकायचं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे कोणत्याही उत्पादनाचा वापर करण्याआधी झाडाची नैसर्गिक प्रक्रिया आणि शरीर रचना समजून घेणं महत्त्वाचं आहे. केळीच्या झाडाची नैसर्गिक प्रक्रिया समजून घेतली तर उत्पादन वाढवण्यासाठी पोगा भरणीपेक्षा मुळांद्वारे खत व पाणी नियोजनावर भर देणं गरजेचं आहे. तरी सुद्धा आपण हे प्रॅक्टिकली करून बघूया की पोग्यातून औषध टाकल्यावर नेमकं काय होतं किंवा हे औषध कुठं जातं. तर इथं मी एक स्पेशल औषध पोग्यातून सोडत आहे. हे स्पेशल औषध म्हणजे दुसरं काही नाहीये, तर फक्त गुलाबी रंग मिसळलेलं पाणी आहे. पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, बहुतांश औषध पानाच्या बेचक्यातून बाहेर वाहून जातं. याचा अर्थ हे औषध झाडाच्या आतमध्ये पोहोचत नाही. थोडक्यात हे औषध वाया जात आहे आणि त्यामुळे तुमचे पैसेही वाया जात आहेत. दुसरी गोष्ट आपल्याला बघायची आहे की हे औषध झाडाच्या आतील झायलेम किंवा फ्लोएम पाईपलाईनपर्यंत पोहोचतं का? वरवर पाहता जरी वाटत असलं तरी प्रत्यक्षात हे औषध झाडाच्या आतपर्यंत पोहोचतं का हे तपासणं गरजेचं आहे. हे जाणून घेण्यासाठी या केळीच्या रोपाचं विच्छेदन करून आपण निरीक्षण करूया. म्हणूनच झाडाचा प्रत्येक भाग वेगळा करून पाहूया. केळीच्या झाडाचा रचनेचा विचार केला तर लक्षात येते की यामध्ये खोड नसतं. आपण ज्याला बुंदा म्हणतो तो बुंदा म्हणजे केळीच्या पानांचा एकत्रित गठ्ठा असतो. हे मी तुम्हाला सुट्ट सुट्ट करून इथं दाखवत आहे.
ही सर्व पानं वेगळी केल्यानंतर स्पष्ट होतं की आपण सोडलेलं औषध फक्त पानांच्या बाहेरील त्वचेवर पडलेलं आहे. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी, केळीच्या पानांवर एक नैसर्गिक मेनचट थर असतो, त्यामुळे आपण टाकलेलं बहुतांश औषध वरूनच वाहून जात आहे आणि पानांवर टिकत नाहीये. परिणामी अशा प्रकारे पोगा भरणी करून आपल्याला अपेक्षित तो फायदा होत नाहीये. हे अगदी रंगपंचमीच्या खेळासारखं आहे. जसं आपण एकमेकांच्या अंगावर रंगाचं पाणी फेकतो, आपली त्वचा रंगते, पण याचा अर्थ असा नाही की शरीराच्या आतले अवयव किंवा रक्त पण रंगीबेरंगी होईल. हे सगळं फक्त बाहेरूनच होत आहे, आतपर्यंत पोहोचत नाहीये. त्याचप्रमाणे आपण सोडलेलं औषध फक्त पानांच्या बाहेरील त्वचेवर पडलेलं आहे. त्याचप्रमाणे हे औषध कंद किंवा मुळीपर्यंत पोहोचतं का हे पण आपण तपासून बघूया. इथं आपण बघू शकतो की निसर्गाने झाडाला भरपूर मुळ्या दिलेल्या आहेत. हा कंदाचा भाग आहे आणि याच कंदामधून केळीचं प्रत्येक पान आणि पोगा बाहेर येतो. कंदाचं विच्छेदन केल्यानंतर हे स्पष्ट होतं की हे औषध कंद किंवा मुळीपर्यंत पोहोचत नाही. या सर्व विच्छेदन व विश्लेषणावरून स्पष्ट होतं की पोगा भरणी हे अत्यंत निरर्थक आणि अनावश्यक काम आहे. अशा प्रकारे औषधं लागू होत नाहीत. पोग्यातून टाकलेलं औषध झाडाच्या आतील वाहतूक प्रणालीमध्ये म्हणजे झायलेम आणि फ्लोएम पर्यंत पोहोचत नाही. बहुतांश औषध बाहेरून वाहून जातं किंवा पानांवरच अडकून पडतं. झाडाच्या आतील भागामध्ये म्हणजे बुंदा आणि मुळांमध्ये औषधांचा ठोस परिणाम दिसत नाही. मुळांच्या दिशेने काहीही वाहून गेल्याचं दिसत नाहीये, म्हणजेच औषध झाडाच्या नैसर्गिक पोषण प्रक्रियेत सामील होत नाहीये. याचा अर्थ पोग्यातून औषध टाकणं म्हणजे फक्त बाहेरून झाडाला भिजवणं आहे, पण त्याचा कोणताही खोलवर परिणाम किंवा फायदा आपल्याला होणार नाहीये. आता काही जण असा पण तर्क देतील की फवारणी केलेलं औषध पानांद्वारे झाडामध्ये जातच की, मग पोग्यामध्ये सोडलं म्हणून काय झालं? फवारणी करणं आणि पोग्यात औषध ओतणं यात फरक आहे.
फवारणीद्वारे पाण्याचे बारीक तुषार पानांवर पडले जातात, जे पानांवर औषध ओतण्यापेक्षा शोषून घ्यायला सोपे असतात. कारण झाडाच्या पानावर असलेले जी सूक्ष्म रंध्र आहेत किंवा जे छोटे छोटे छिद्र आहेत किंवा झाडाच्या पानावर जो मेनसट थर आहे त्यामधून हे तुषार पडलेलं औषध शोषून घ्यायला सोपं असतं. मात्र हे औषध झायलेम किंवा फ्लोएममध्ये जाऊन संपूर्ण झाडात फिरेल का हे औषधाच्या प्रकारावर आणि आर्द्रतेवर अवलंबून असतं. आपण व्हिडिओमध्ये बघत असाल, झाडांच्या पानांवर छोटी छोटी छिद्र असतात जे प्रामुख्याने गॅसची देवाणघेवाण करतात, म्हणजे कार्बन डायऑक्साईड आतमध्ये घेतात आणि ऑक्सिजन बाहेर सोडतात. ही छोटी छोटी छिद्र किंवा रंध्र आणि झाडाचं मेनसट आवरण यामधून औषध आणि खत मर्यादित प्रमाणात आतमध्ये जाऊ शकतं आणि ही छोटी छोटी छिद्र किंवा रंध्र दिवसाच्या विशिष्ट वेळेमध्येच उघडे असतात. झाडाच्या मेनसट आवरणामधून किंवा अशा छोट्या छोट्या छिद्रामधून औषध आतमध्ये जाण्यासाठी आर्द्रता खूप महत्त्वाची असते. त्यामुळे हे सर्व औषध झाडामध्ये जातच असं काही नाहीये. याशिवाय झाडांच्या पानांवर जो मेनसट थर असतो त्यामधून अत्यंत सूक्ष्म मायक्रोनाइज्ड औषधं किंवा फोलिअर स्प्रे आपण जे फवारणी करतो या मेनसट थरामधून प्रवेश करू शकतात किंवा थोड्या प्रमाणात पेशीमध्ये जाऊ शकतात. मात्र हे शोषण फार मर्यादित असतं आणि पूर्ण झाडासाठी पुरेसं नसतं. त्यामुळं पोगा भरणीपेक्षा फवारणी प्रभावी ठरू शकते. परंतु नेहमी लक्षात ठेवा, केळीच्या झाडाची अन्नद्रव्यांची गरज ही प्रामुख्याने मुळींद्वारेच पूर्ण केली जाऊ शकते. केळी पिकावर फवारणी करताना योग्य वेळ, पद्धत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन याची समज अत्यंत महत्त्वाची आहे. चुकीच्या वेळी फवारणी केल्यास औषधांचा अपेक्षित परिणाम मिळत नाही. आजही आपण केळी पिकाच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीबाबत मागासलेलो आहोत. जमिनीतून अन्नद्रव्य पुरवठा असो किंवा फवारणीद्वारे पोषण द्यायचं असो, योग्य अभ्यासाशिवाय केवळ फवारणी करून उपयोग होणार नाहीये. Sheti Udyog संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या त्यांच्या केळी प्लॉटच्या चालू परिस्थितीनुसार व घडामोडीनुसार वैयक्तिक मार्गदर्शन सल्ला दिला जातो. ही सेवा सशुल्क आहे. प्रत्येक महिन्याला अत्यंत किरकोळ शुल्क भरून आपण ही सेवा उपलब्ध करून घेऊ शकता. शुल्क भरल्यानंतर फोनवरून आपल्या केळी प्लॉट संदर्भात योग्य ती माहिती घेतली जाते, आपल्या समस्या जाणून घेतल्या जातात. केळी प्लॉट कोणत्याही अवस्थेमधील असो, आपण तिथून सुरुवात करू शकता. पहिल्यापासून सुरुवात करावी असा काही नियम नाहीये. व्हॉट्सअपद्वारे त्या त्यावेळी अगदी सहजरित्या आपला फोन आणि कॅमेराचा उपयोग करून व्हिडिओद्वारे केळी प्लॉटमधील अडचणी व व्हिडिओ आमच्यापर्यंत आपण सहज पोहोचवू शकता. या सर्व माहितीचं निरीक्षण आणि आकलन करून योग्य ते नियोजन आणि सल्ला दिला जातो, त्याचा पाठपुरावा केला जातो. यामध्ये कुठल्याही कंपनीचं औषध वापरावं अशी अट घातली जात नाही. आपल्या केळी पिकाच्या मार्गदर्शनासाठी कोणत्याही कंपनीचा सोम्या गोम्या त्याच्या सवडीनुसार कधी प्लॉटला व्हिजिट देईल आणि औषधांच्या 4 चिठ्ठ्या लिहून देईल यासाठी शेतकऱ्याला वाट बघावी लागत नाही, त्याच्या 10 वेळा पाया पडाव्या लागणार नाहीत, बाजारात दुकानात लाचार गरिबासारखं फिरावं लागणार नाही. हक्काने इथं मार्गदर्शन मागू शकता. अनेक शेतकरी याचा यशस्वीरित्या लाभ घेत आहेत. प्लॉटवर व्हिजिटला फक्त सेल्समन येतात आणि हातभर अनावश्यक ती औषधं लिहून देतात, कारण त्यावरच त्यांची पगार अवलंबून असते. आणि हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये, शेतकरी याच खर्चाला वैतागून गेला आहे. तुम्ही यांची औषधं विकत घेतली नाहीत तर हे लोक तुमचा फोन सुद्धा उचलणार नाहीत. अशी लाचार शेती करणार आहोत का आपण? आणि त्यासाठी तुम्ही आपल्या संस्थेचा पुरेपूर वापर करून घ्या. मी एक बारीक गरीब लाचार शेतकरी आहे, आम्हाला फुकट काहीतरी द्या, प्लॉटला व्हिजिटच द्या, या जुन्या मानसिकतेतून बाहेर पडणं गरजेचं आहे. ज्या छत्रपतींनी 16व्या शतकात काही नसताना सर्वात आधुनिक नौदल आरमार उभं केलं आणि स्वराज्य उभं केलं, तर मग आपण स्वतःच्या बळावर एकत्र येऊन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये केळी पीक उभा करू शकत नाहीये का? Sheti Udyog फार्मर प्रोड्युसर संस्थेची आपल्यासोबत काम करण्याची तयारी आहे. तुमची तयारी आहे का आमच्यासोबत काम करण्याची? प्रत्येक शेतकऱ्याला उपयोगी यावं म्हणून संस्थेच्या माध्यमातून तांत्रिक माहिती मराठी भाषेमधून उपलब्ध करून दिली जाते. ज्यांना गरज असेल त्यांनी आपल्या केळी प्लॉटच्या मार्गदर्शनासाठी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. तुम्ही पोगा भरणी केली तरी माझं काही बिघडत नाहीये, परंतु शेती सोपी आणि योग्य त्या खर्चामध्ये करायची असेल तर हे निरर्थक खर्च, काम व औषध कमी करणं गरजेचं आहे. केळीची एक समान वाढ व विकास होण्यासाठी दर्जेदार टिश्यू कल्चरची रोपं बुक करणे, बांधावर व्यवस्थित हार्डनिंग करून ती लागवड योग्य बनवणे, योग्य त्या पद्धतीने व योग्य त्या वातावरणामध्येच लागवड करणे, बेड व डबल ड्रीपचा उपयोग करणे, केळीमध्ये कलिंगड, हरभरा, कांदा यासारखी आंतरपिके न घेणे, योग्य त्या प्रमाणात व वेळच्या वेळी योग्य ते ड्रेंचिंग, बेसल डोस, ड्रीपद्वारे आणि फवारणीद्वारे खतांची योग्य मात्रा आणि सिंचन व्यवस्थापन करणे. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे एक समान वाढ, विकास आणि उत्कृष्ट दर्जाची केळी येते. इथे आपण सेंद्रिय शेती करत नाहीये, परंतु कोणत्याही प्रकारचे पोगा भरणी, औषधाचे किट, अनावश्यक काम आणि खर्च न करताच केळीचा सुंदर प्लॉट आपण इथं बघू शकता. व्हिडिओद्वारे मी हा तुम्हाला दाखवत आहे. यासाठी आपण लावलेलं पीक कसं काम करतं, त्याची शरीर रचना कशा पद्धतीची आहे याची माहिती पुस्तकामधून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, या सर्व गोष्टी जर आपण करत असाल किंवा केलेल्या असतील तर पोगा भरणीसारख्या अनावश्यक कामासाठी वेळ, मेहनत आणि खर्च वाया घालवण्याची गरज नाहीये. आणि ही सर्व महत्त्वाची कामं केली नसतील तर पोगा भरणी करून सुद्धा वेगळे कोणतेही परिणाम आपल्या बागेमध्ये मिळणार नाहीयेत. परंतु आपली मानसिक स्थिती अशी असते की हे सगळं कशाला करायचे, यापेक्षा 2 वेळा आपण पोगा भरणी करू.
सगळे करत आहे म्हणून मी पण करत आहे ही मेंढरासारखी वृत्ती सोडून द्या. केलं तरी समजूनच करा आणि नाही केलं तरी समजून घेऊनच नकारा, तरच या दोन्ही गोष्टीला अर्थ आहे. नाहीतरी सांगणारेच एवढे झालेत की शेतकरी यातच मेला आहे की काय करू आणि काय नको करू. केळीमध्ये पोग्याशी संबंधित अनेक समस्या दिसतात, जसं की पोगा लवकर बाहेर पडत नाही, पोगा सरळ निघत नाही, पोगा झुकलेला असणे किंवा वाकडा असणे, नवीन येणाऱ्या पोग्याची साल उन्हामुळे भासते किंवा करपते, नवीन येणाऱ्या पोग्यांवर उन्हाचे चटके दिसतात, पोगे एकमेकात अडकतात, पोगे शेंड्याकडून किंवा मधूनच वाकडे होतात, केळीच्या रोपांची वाढ होत नाही किंवा वाढ झालेली नाहीये, दोन पानामधील किंवा पेऱ्यांमधील अंतर व्यवस्थित वाढलेलं नाहीये, रोपांची उंची कमी राहिली आहे, रोपांची वाढ एक समान दिसत नाहीये, काही रोपं लहान आहेत किंवा इतर रोपांच्या तुलनेने मागं पडलेली आहेत. या सगळ्या समस्यांसंदर्भात वैज्ञानिक तथ्यांचं विश्लेषण आपल्याला भाग 16, 17 आणि 18 मध्ये सविस्तरपणे पाहायला मिळेल. परंतु या व्यतिरिक्त कोणत्याही कंपनीच्या माहिती व तंत्रज्ञानाच्या नावाखाली दिल्या जाणाऱ्या चुकीच्या व अवैज्ञानिक भूलथापांना व औषधाच्या आकर्षक जाहिरातींना बळी न पडता प्रति महिना अत्यंत किरकोळ फी भरून केळी बागायतदार व त्यांच्या पिकांच्या अडचणी केंद्रस्थानी ठेवून रोपांची निवड करण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण वेळ वैज्ञानिक व प्रामाणिक तांत्रिक मार्गदर्शन सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये आपल्याला खास सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, जसे की रोपांची निवड, लागवडीची तयारी, लागवडीची पद्धत, लागवडीनंतर ड्रेंचिंग, बेसल डोस, ड्रीपद्वारे खतं व सोबत वेळोवेळी फवारणीचा शेड्यूल, अळी, कीट व रोग नियोजन, रोपं जर मागं पुढं किंवा लहान मोठे राहिले असतील, एकसारखी वाढ नसेल, चुनखडीच्या जमिनीमुळे झाडं पिवळी पडत असतील, यासारख्या ज्या समस्या आहेत, किंवा भट्टी खत व सूक्ष्म अन्नद्रव्यांची स्लरी कशी बनवायची, बुंदा पोचण्यासाठी वेन जलद व एकसारखी येण्यासाठी घड पोचण्यासाठी व्यवस्थापन, यासोबतच विपरीत हवामानामध्ये कशा पद्धतीने केळी बागेचं व्यवस्थापन करायचं, जेणेकरून अनावश्यक व बोगस औषधं प्रोडक्ट विकत घेण्यापासून शेतकरी मुक्त होईल, अनावश्यक खर्च वाचेल, दुकानातली उधारी कमी होईल. औषध, खतं, कीटनाशक, बुरशीनाशक, तणनाशक, टॉनिक व सर्व प्रोडक्टच्या शिफारशी त्यांच्या घटकानुसार केल्या जातील की जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्याही दुकानातून सहजरित्या कोणत्याही चांगल्या कंपन्यांची वस्तू त्यांच्या कमी जास्त किमती पाहून विकत घेण्याचे संपूर्ण स्वातंत्र्य असेल. प्रश्न आहे, तुमची तयारी आहे का स्वतःमध्ये व स्वतःच्या शेतीमध्ये हा बदल घडवून आणण्याची? तुमचा सहभाग नोंदवण्यासाठी व अधिक माहितीसाठी या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधा. आज आपण इथेच थांबूया, भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.